छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीगड जुन्नर येथे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. तमाम हिंदू धर्माचे आराध्य दैवत महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांचे एकोणीस फेब्रुवारी जयंतीचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने करणाऱ्या विवो व ओप्पो या मोबाईल कंपनीवर कारवाई का करू नये असा सवाल करत येत्या तीन दिवसात या मोबाईलच्या कॅलेंडरमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख काढून टाकला नाही तर या कंपनीच्या सर्व ऑफिसला व दुकानांना टाळे लावण्यात येतील असा इशारा राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व नारायणगावचे उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे व माजी उपसरपंच संतोष वाजगे यांनी दिला आहे. मोबाईल ॲपमधील कॅलेंडरवरील महाराजांची एकोणीस फेब्रुवारी जयंतीचा एकेरी असलेल्या नावाचा उल्लेख काढून राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंती अथवा शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंती असा उल्लेख करावा. येत्या दोन दिवसात असे झाले नाही तर नारायणगाव आणि परिसरातील ओप्पो स्टोअरच्या दुकानांना टाळे लावण्याचा इशारा पाटे यांनी दिला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आहे ना, हे तुमचंच आहे ना?
नाही, मी पण ते आता एक स्क्रीनशॉट काढून ठेवला माझ्याकडं.
हम्म.
मला एक कॉल आला होता, कारण ते विवोच्या हँडसेट आहेत का कोणाकडे? अदर मोबाईल आहे का आपल्याकडं? Other other brand other brand one plus वगैरे काय
आहे का? हा आहे ना.
विवोचा आहे ना.
नाही?
सॅमसंग मध्ये सुद्धा.
अं, ते कॅलेंडर असतं बघा ना इनबिल्टमध्ये मोबाईलमध्ये आलेले बघा ना प्रत्येक ह्याच्यामध्ये, त्याच्या जागी चेक करू ना आपण.
हा करा ना, तुमच्याकडे नाही.
मा- माझा विवोचाच आहे, त्याच्यात पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे विवो.
तुमच्याकडे असेल ना.
पण अं, हा मला समजलं ते.
हा मग आमचं म्हणणं तिथंच आहे. हा का तुमच्या ऑफिसला वरती कळवायला पाहिजे का हे छत्रपती शिवाजी महाराज आपले बाप आहेत आणि बापाला असं एकेरी नावाने उल्लेख होत नाही, आहे का नाही? हा मग त्या कंपनीच्या तुमच्या अधिकाऱ्यांना कोण आहे ना त्यांना लाईन घ्या, फोन लाव.
बरोबर सर. अं, मी घेतो सर, फक्त एक मिनिट फक्त आहे ना, आपलं जो अदर ब्रँड आहे का, म्हणजे विवो सोडून अदर ब्रँड आहे का, म्हणजे सॅमसंग वगैरे नाही?
हा बोल, काय करायचं त्यांचं?
नाही, ते मी दाखवलं असं तुम्हाला.
त्यांचं काय करायचं आम्ही बघतो.
त्यांचं बरोबर, त्यांचं आम्ही बघू.
ते सॅमसंग वाल्यांचं सॅमसंग वाल्यांचं असेल ना त्यांच्याकडे बघतो आम्ही.
त्यांचं आम्ही बघतो, आम्हाला विवोच.
साहेब नमस्ते, आपलं नाव काय? बनसोडे. तुम्ही कुठं पुण्याच्या ऑफिसचं काम बघता का? पुणे रिजनचं संपूर्ण? मग आता तुम्हाला एक आम्ही पत्र इथं ऑफिसला देतोय. पत्र असं आहे, तुम्ही ते वरती लवकरात लवकर कळवायचे की आपल्या ज्या कॅलेंडरमध्ये विवोच्या कॅलेंडरमध्ये जी एकोणीस फेब्रुवारी दाखवली ती शिवाजी जयंती असं केलंय.
हं. तर आपल्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज जयंती अशी पाहिजे, बरोबर ना? हां, तर ते तेवढं तुमच्या कॅलेंडरला किती वेळात अपडेट होईल तेवढं मला तुम्ही सांगा. तो पहिला फोटो नंतरचा फोटो यांना पाठवायचा, हे मला पाठवतील. मी आता पत्र देतोय, हे आजच्या दिवसात झालं पाहिजे. आज नाही झालं आज नाही आज नाही झालं ते तुमचं ऑफिस मला इथं नारायणगावात आणि आजूबाजूच्या परिसरात बंद करावं लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हां हां, त्याला पत्र कुठं खाली घ्यायचं?
नाही.
आता इथून जागाच नाही राहिली तर काय?
गोळी मार.
थांबव एक मिनिट.
ए तू करा तेव्हाच म्हणतो.
पाहुणे एक मिनिट.